जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयातील मराठी विभाग आणि जिल्हा मराठी भाषा समिती कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 3 ऑक्टोबर 2025 ते 9 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये अभिजात मराठी भाषा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहाचा समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब दुधाळे सर उपस्थित होते. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये माननीय युवराज मोहिते यांचे अभिजात मराठी भाषा दिशा आणि आव्हानं या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. 4 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रंथ चलचित्र सादरीकरणामध्ये विविध प्राचीन ग्रंथांची विद्यार्थिनींना डिजिटल माध्यमातून ओळख करून देण्यात आली. तसेच वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि ग्रंथ प्रदर्शन असे विविध उपक्रम राबवले. या समारोप समारंभात सप्ताहामध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धांमधील यशस्वी विद्यार्थिनींचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अनिता आंबोकर यांनी केलं. त्यांनी 7 दिवस घेतलेल्या विविध कार्यक्रमांचा आढावा घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रतिभा पैलवान यांनी केलं, तर आभार डॉक्टर प्रियंका कुंभार यांनी मानले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.